पण लागले त्याला बघ. नारळ आहे, हे आंब्याचं आहे, तिकडे चिकूचं आहे. चिकूचं दिस दिसत असेल, हे चिकूचं आहे साईडला. अशोक दादा जे कोंबड्या खवीस, हा हा कोंबड्या खवीस आलता बाबा अशोक दादा माझ्या लाईव्ह मध्ये. आता किती राहिला वॉच टाइम ताई? माझा आता दीडशे राहिला रुपाताई, दीडशे दीडशे बाकी आहे अजून. कोंबड्या खवीस लय वेळा आला माझ्या लाईव्ह मध्ये. रुपाताई झाडं मस्त, हा मोठे मोठे झाड आहे. जास्त आंब्याचे झाडं जास्त आहे. हे बदामचं झाड आहे, हे आमच्या म्हणजे हे बदामचं आहे. मोठे मोठे झाड आहे इकडे सगळे. आरती म्हणते कुणी लावले झाडं? लावले असतील माझ्या सासूने, आजन सासूने, कोणीतरी लावले असतील, कारण खूप मोठे आहे ते, मोठे मोठे. हा आंबा तर लय येतो, कैऱ्या आल्या की दाखवीन मी तुला. एक लाईव्ह पण गेलाय कैऱ्यावरती, कैऱ्या तोडताना लाईव्ह गेल होती. आता येतील उन्हाळ्यामध्ये कैऱ्या दाखवीन. लावले असतील माझ्या जे आजन सासू वगैरे असतील त्यांनी. Bye bye, good afternoon. Good afternoon. Kadam दादा कुठे चालले हो? थांबा, होईल आता आठ दिवसात ताई. काय माहिती रुपाताई, कारण लाईव्हमध्ये एवढा वॉच टाईम नाही भेटू राहिला मला, दोन तीन तास भेटत आहे लाईव्हमध्ये. तर काय माहिती दोन तीन तासामध्ये काय होईल. दोन तीन पाच तास भेटतात जास्तीत जास्त एका लाईव्हचे. दिवसातून पाच घंटे भेटतात लाईव्हचे. त्याच्यामुळे. कुठे आहे रे माऊ? माऊ का? तुम्ही पण लय मेहनत घेतली ताई माऊला बघून. हा ना रुपाताई, पण काही भेटत नाही वॉच टाईम रुपाताई. दिवसातून पाच पाच तास भेटतोय म्हणा. बर भरपूर झाला पाच टाईम होईल, पण पंधरा ते वीस दिवसामध्ये होऊन जाईल रुपाताई. तरी दोन दोन वेळा घेऊ राहिली आता दिवसातून, दिवसातून दोन टाईम घेते आता. तर एका लाईव्हमध्ये तीन चार घंटे, एका लाईव्हमध्ये दिवसातून पाच सहा सात घंटे भेटताय समजा. आरती ताई म्हणते अय माऊ उडव ना वरती.
अरे बुरा, तिकून हवा येते थोडी. आर्यनले म्हणा असं वरती उडव. असं आर्यन, असं वरती कर.
इधर से इधर से.
अरे त्या त्या पतंगाला थोडा धागा बांधून then तिले, मग ते उडवीन. आहे का धागा त्याले? हा, बस झाला, बस. तिच्या हातात दे तो धागा. दे तिच्या हातात तो धागा.
हे घे, असं उडव पाय असं. हो पाय असं उडव पाय. हे घे उडव.
मग तर पन फार पंधरा दिवसात व्हायला पाहिजे. हो हो रुपाताई, पंधरा दिवसात होऊन जाईन रुपाताई, पंधरा दिवसात होऊन जाईन. भावड्या फुल तू फकाट व्हायला चालला का?
अपने वाले उधर से.
<laughs> हो रुपाताई, नक्की. सोळा नंबर लाईक रुपाताई. आरती नमस्कार. मीनाक्षीताई नमस्कार. झालं का चहा पाणी वगैरे मीनाक्षीताई? मीनाक्षीताई नमस्कार करताय रुपाताई. मीनाक्षीताई म्हणता पतंग. हो, पतंग उडवताय पोरा आज. कुठे गेला रे त्या पतंग?
यार तू चांगली पतंग उठते.
हवा नाही ना आता, तर उडत नाही त्या पोरांची पतंग आज. हवा बिलकुल नाही आहे.
हा, एकच टाइम, एक वन टाइम.
नाही नाही, एक बार One time.
एक बार.
अरे उडू दे ना, आर्यनची उडली तर उडली, मग नंतर तू उडवजो.
हा चल उड. नाही उडव ना, उडवतोय ना तू.
तू उडव ना तिकडून.
उडू दे त्याले.
इकडं पण आहे ना.
चंपा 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 गंपा.
रुपाताई म्हणता बाय बाय ताई, बाय रुपाताई.
तू उडा तुला देखो तो मेरे साथ क्या
मावकडे गेली.
उडव.
कुठे गेली रे वरती?
अपनी अपनी बांधो.
अशी वरती गेली पाहिजे, मग मी व्हिडिओ व्हिडिओ काढते आर्यन एक.
ओ यही निकालो.
हां.
हाथ यही बांध ये.